नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच काँग्रेसचे राहुल गांधींची जी सभा आहे ती पहिली पश्चिम महाराष्ट्रातील सभा सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी होते. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय की सभेसाठी जे असणारं मैदान आहे मरियाई चौकातील सोलापूरचं एक्झिबिशन मैदान, या मैदानावरती राहुल गांधींची ही सभा होते. सभेची जोरदार तयारी जी आहे ती तयारी झालेली आहे. उन्हाची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणात आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी लोकसभेच्या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे. या बाजूला आपण पाहताय की कडेकोट अशी पोलीस सुरक्षा यंत्रणा जी आहे ती सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. प्रत्येकाला त्या ठिकाणी चेक करून आत सोडलं जात आहे. उन्हाची तीव्रता असताना सुद्धा सोलापूरकर मात्र भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधी नेमकी काय भूमिका मांडणार, राहुल गांधी नेमके काय त्या ठिकाणी बोलणार हे ऐकण्यासाठी सोलापूरकर जे आहेत ते सभेच्या मैदानामध्ये जे आहेत ते सभेच्या मैदानामध्ये यायला लागलेले आहेत. सोलापूरमध्ये काँग्रेसकडून प्रणिती शिंदे आणि भाजपाकडून राम सातपुते या दोघांच्यामध्ये होणारी ही लढत ही हाय व्होल्टेज आहे. त्या ठिकाणी हा जो मुकाबला आहे तो अटीतटीचा होणार आहे आणि प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी राहुल गांधींची जी सभा आहे ती सभा होती आहे. त्या ठिकाणी काही लोक त्या सभेसाठी त्या ठिकाणी येत आहेत. कुठून आलाय आणि काय सांगताल?
आम्ही महेंद्रगिरीवरतून आलोय.
आम्ही अक्कल
महेंद्रगिरीवरून आलाय. काय सांगताल, कशासाठी आलाय?
हा, आपला काँग्रेससाठी आलोय आपण.
काँग्रेससाठी आलाय.
हा,
काय सांगताल, राहुल गांधींची सभा होते,
हं. साहेब, राहुल गांधीची सभा आहे. आपण आलो अक्कलकोट तालुका महेंद्रीवरनं. साहेब, इथं विकासच झाला नाही साहेब. आले साहेब दहा वर्षामध्ये काय नाही झाला साहेब. आता प्रणिता शिंदेला आपण सपोर्ट करणार नाही साहेब. प्रणिता शिंदे आता इथनं निवडून येणार साहेब.
कशासाठी प्रणिती काय पाहिजे?
साहेब, त्यांचा विकास चांगला आहे हा, त्याच्यामुळं साहेब.
बर, हे म्हणतात विकास चांगला आहे म्हणून प्रणिती पाहिजे. काय सांगताल?
ನಾನು ಕನ್ನಡ ಬ ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ ಮಾಡೋದು.
विकास करायला पाहिजे, ते विकास करायला पाहिजे.
ಮರಾಠಿ.
हा, तर ही भूमिका जी आहे ती भूमिका लोक त्या ठिकाणी मांडायला लागलेत. आणखी काही तरुण युवक काय सांगताल, राहुल गांधींची सभा होते, भर उन्हात त्या ठिकाणी सभेला उपस्थित आहे तुम्ही,
नाही, यायला पाहिजे शिंदे साहेब. शिं चांगल्यासाठी यायला पाहिजे.
कशासाठी?
तर चांगलं काम करतोय तर चांगल्यासाठी यायला पाहिजे.
गेल्या दहा वर्षातलं मोदींचं काम एकीकडे आहे, राहुल गांधींचं नेतृत्व तुम्ही बघताय, काय सांगताल दोघांच्या मध्ये?
आता शिंदे तर आपल्या सोलापूरमध्ये तर छान करतोय, तर शिंदे साहेबच यायला पाहिजे आपल्याला.
शिंदे साहेबच यायला पाहिजे.
हां.
तर ही भूमिका जी आहे ती ही भूमिका लोकांची त्या ठिकाणी आहे. अजून त्या ठिकाणी काय सांगताल?
प्रणिती शिंदे यायला पाहिजे. गोरगरीबला नाताला लागायला पाहिजे होतं.
हा,
सगळ्याच गोरगरिबीचं काम करायला पाहिजे की श्री प्रणिती शिंदे शंभर टक्के निवड निवडून येईल. मग हसल गोरगरिबीचं काम करायला पाहिजे असं ताई म्हणून लोक त्यांना म्हणलेलं आहे. ते ताईला आम्ही निवडून आणणार आहे. त्यांच्या राहायला.
ताईला ते निवडून आणणार आहेत. मला आजोबांकडे जायचं आहे. भर उन्हाचा तडाखा वरून पडतोय आणि तुम्ही सभेला आलाय, काय सांगताल?
काय सांगता, शिंदेताईवर आमचं प्रेम आहे म्हणून आम्ही आलोय.
बर,
तिला तिच्यावर आमची श्रद्धा आहे आणि तिला निवडून आणण्यासाठी आम्ही ऊन जरी असेल तर सहनच करणार आहे.
कुठून आलाय?
पंढरपूरून आलो, तपकिरी शेटफळ.
तपकिरी शेटफळवरून आलाय, पंढरपूरवरून.
हां,
काय सांगचाल, एकीकडे गेल्या वर्षी दहा वर्ष मोदीजींचं काम आहे, एकीकडे शरद पवार महाविकास आघाडीमध्ये आहेत, राहुल गांधींची सभा होते.
मोदीला आम्ही कंटाळलो म्हणून शिंदेताईला आम्ही पाठिंबा द्यायला लागलोय.
बर, कशासाठी ताई पाहिजे?
हा, हे अत्याचार बंद व्हायला पाहिजे. खताचा दर वाढायला लागलं, युरियाचा दर वाढायला लागलं, कुठला कशाला मिळ नाही म्हणून आम्ही शिंदेताईला पाठिंबा देणार आहे.
बर, इकडे काही महिला आलेल्या आहेत, उन्हाचा तडाखा बसतोय, काँग्रेसची छत्रीवर सावलीला धरले, काय सांगताल, कशासाठी आलाय?
आम्ही आम्हाला येत नाही.
हा, येत नाही. तर ही जी भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी लोकांची त्या ठिकाणी मांडतात. काय सांगताल, ऊन पडून आहे तरी सभेसाठी आलाय?
अ, प्रणिता शिंदेसाठी आलो आम्ही.
बर
हा, आमची कामं केलेली आहेत त्यांनी.
बर
हा, अंगणवाडीची पेन्शन ती करणार आहेत ती त्यांनी केलेले ती कामं आमचे.
बर, कशासाठी ताई पाहिजे?
हा हा केले. आम्हाला सर्व आरक्षण आम्हाला मिळावं असं.
हा, मिळावं.
हा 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 हा.
तर ही जी भूमिका आहे ती ही भूमिका त्या ठिकाणी लोकांची आहे. काय सांगताल?
आम्ही म्हणतोय महागाई शंभर रुपये पेट्रोल पार केलं, डिझेल शंभर रुपयाच्या पारीच्या लेवलला एक रुपये दोन रुपये कमी आहे.
हा,
किती होतं किती झालं या दहा वर्षात बघून लोकांनी पण सगळ्या कोणाला मदत करायची ह्या पद्धतीने लोकांनी जनतेने निर्णय घ्यायचा. आपली महागाई, खायचं तेल दीडशे रुपयाला झाले, पेट्रोल शंभर रुपये झाले, मग माणसाने खायचं काय आणि प्यायचं काय आणि या सरकारचं करायचं काय? आता हे आपल्या मताच्या अधि- अधिकारामधनं सगळ्यांनी आपण दावून दिलं पाहिजे.
कुठून आलाय सभेला?
आम्ही सध्या लवंगी मंगळवारून आलेलो आहोत.
बर,
आमच्या सर्व भागाची परिस्थिती अशीच आहे, दुष्काळी, पाणी नाही पस्तीस गावाला प्यायला, पाण्याची काही सोय नाही. कॅनल केला केला म्हणजे फसवले आम्हाला, पाणी नाही कॅनलमध्ये, काय नाही, कोरडा पडलेला आमचा कॅनल. आणि आमची परिस्थिती जनावराला पाणी नाही, टँकरसुद्धा नाही सोय आम्हाला, अशी परिस्थिती आमच्या गावची. आता आम्ही काहीतरी होईल इकडे ह्या आशेनं आमच्या गावातले बरेच लोक बरेच गाड्या भरून पदर खर्चाने, आम्ही तर स्वतःचे आम्ही दोनशे रुपये घालून आम्ही दिवसभराचे काम सोडून आलेलो आम्ही.
तर ही भूमिका जी आहे ते लोकांची, उन्हाचा तडाखा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सोलापूरमध्ये टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तरी सुद्धा लोक राहुल गांधींच्या सभेसाठी त्या ठिकाणी अनेक गावावरून त्या ठिकाणी येत आहेत. या बाजूला जे आहे त्या बाजूला तुम्ही बघताय की ह्या मैदानावरची जी तयारी आहे ती तयारी त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि मैदान भरायला आता सुरुवात झालेली आहे. या सभेच्या जे अपडेट आहेत, प्रणितीताई शिंदेच्या सभेसाठी त्या ठिकाणी राहुल गांधींची सभा होते आहे आणि या सभेच्या अपडेट एबी मराठीच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. कॅमेरामन गोपाळ माळीसह मी समाधान काळे, एबी मराठीसाठी सोलापूरहून.